विहीर बांधकाम करतेवेळी दोन मजुरांचा मृत्यू, एक वाचला. शेतातील विहिरीत दोन फुटांचे सहा रिंग खचल्याने दुर्दैवी घटना. सिरोंचा तालुक्यात दुर्दैवी घटना घडली असून शेतात विहीर बांधकाम करतेवेळी माती खसकल्याने तीन पैकी दोन मजुरांचा मृत्यू तर एक मजूर सुरक्षित आहे. सिरोंचा मुख्यालयापासून सहा किलोमीटर अंतरावर जामनपल्ली गावात जमीन मालकीन श्रीमती धनाला रमक्का रमेश यांच्या शेतात नवीन विहीर बनवण्यात आली. त्या विहिरीतल्या खालच्या भागाचे काम सुरू होते आणि बांधकाम सुरू असताना दोन फुटांचे सहा रिंग खचल्याने विहिरीत उपलपू रवींद्र अंकुलू, कोडा समय्या अमय्या, कोनम संपत बानया हे तीन मजूर कामाकरिता होते. अचानक विहीर खचल्याने तीन पैकी एक मजूर स्वतःला वाचवण्यात यशस्वी झालाय. मात्र बाकी एक मजूर चौदा फूट व दुसरा नऊ फूटवर दोन मजूर मातीच्या खाली दबून गेल्याने जागीच मृत्यू झाले. दोन मृत व्यक्तींना काढण्यासाठी प्रशासन युद्ध पातळीवर काम करत आहेत. घटनास्थळावर सिरोंचाचे तहसीलदार निलेश होनमोरे आणि एसडीपीओ संदेश नाईक, पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण हे उपस्थित होते. Bureau reporter Ravi Barsangadi, Navswarajya news प्रतिनिधी, gadchiroli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.